शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे बावीस जून दोन हजार चोवीस शनिवार. आजपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज रात्रीपर्यंत हवामान खात्याने राज्यातील काही भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या दरम्यान म्हणजेच बावीस जून रोजी सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील आज दुपारनंतर आणि रात्री पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज मध्यरात्री ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणपट्ट्यात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या एकंदरीत सर्वच पट्ट्यामध्ये आज दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होईल. तर रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.